नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sadhi mans या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र सत्या सांगू लागतो पाहुण्यांना की ते इतके बिझी असतात ना की आता आतमध्ये जाऊन AC लावून झोपतील आणि त्याचं बिल पण आम्हालाच भरायला देतील. आणि असं म्हटल्यावर आता पंकज म्हणतो, चल ग आपण निघूया इथनं, याच्या कुठे नादी लागते. त्यानंतर मात्र आता सत्याने त्या दोघांचा अपमान केला असतो म्हणून मीराची बहीण मात्र हसू लागते आणि आता तिची आई तिला थांबवते, परंतु आता निरुपमा हे बघते आणि तिला प्रचंड राग येत असतो. दुसरीकडे ते दोघेही जण खूपच हसत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्या मात्र सगळ्यांना गेम खेळायला लावतो. मी जेव्हा लॉलीपॉप म्हणाल तेव्हा हा लॉलीपॉप चाटायचा आणि मी जेव्हा साबण म्हणाल तेव्हा मात्र तुम्ही त्याचा वास घ्यायचा. आणि आता सगळेजण घरामध्ये गेम खेळत असतात आणि त्याचा फायदा मात्र आता पंकज घेतो आणि आता तो लगेचच आतमध्ये जाऊन निरुपमाच्या कपाटातनं पैशाचं पाकिट काढतो आणि तो मनाशी विचार करतो, जर हे पैसे मी आता काढून घेतले ना तर हीच योग्य वेळ आहे. आता मात्र मीराची फॅमिली आलेली आहे, सगळा आरोप त्यांच्यावर येईल. इकडे मात्र तो पैशाचं इनोलॉफ खिशात ठेवतो. त्यानंतर मात्र सत्या त्याला गळा पकडतो आणि म्हणतो, काय रे नुसता इथं रिकामा उभा असतो, चल जरा खुर्च्या बिर्च्या लावायला मदत कर, असं म्हणून त्याचा गळा धरूनच त्याला ओढत नेतो. तेवढ्यात मात्र त्या झटापटीमध्ये त्याच्या खिशातलं ते वॉलेट पैशांचं पाकिट खाली पडतं आणि त्यामुळे आता पंकज मात्र खूप घाबरतो आणि ते पाकिट हॉलमध्येच पडतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सत्याच्या समोर येईल का, पंकजनी चोरी केली आहे का, पंकज मात्र मीराच्या फॅमिलीवर आरोप करून आता मोकळा होणार आहे आणि स्वतःचे हात वरती करून आता मीराच्या फॅमिलीला तो अडकवणार आहे. हे येणाऱ्या भागातच आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.